गुंतवणूक हा प्रगतीचा राजमार्ग आहे आणि बचत हा गुंतवणुकीचा आधार आहे असं मला वाटतं. मित्रांनो, माणसाने प्रगतीचे स्वप्न पाहिली पाहिजेत आणि ती पूर्ण करण्यासाठी स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. कारण आपण करत असलेली छोटी मोठी गुंतवणूक ही आपल्याला आपल्या उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जात असते. त्यामुळे भविष्यात अनेक अडचणींवर आपल्याला मात करून योग्य ती प्रगती साधता येते. आज गुंतवणुकीचे अनेक पर्याय आपल्या समोर उपलब्ध आहेत, जसे की सोने खरेदी, वाहन खरेदी, जमीन खरेदी, फ्लॅट खरेदी, शेतीमध्ये पर्यायी उद्योग, शेअर मार्केट, विमा क्षेत्रातील वेगवेगळी गुंतवणूक, अशा एक ना अनेक गुंतवणुकीचे मार्ग आपल्या समोर उपलब्ध आहेत. यामध्ये आपण गुंतवणूक करून भविष्य समृद्ध करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. स्वतःच्या आर्थिक प्रगतीसाठी गुंतवणूक करणे ही एक प्रत्येकाची गरज आहे आणि गुंतवणूक करण्याचं व्यसन प्रत्येकाला असलं पाहिजे असं मला वाटतं. आपली छोटी मोठी गुंतवणूक ही आपल्याला आपल्या कुटुंबाचा आधार असली पाहिजे. म्हणजे आपण ज्या क्षेत्रात गुंतवणूक करत आहात ती गुंतवणूक आपल्याला भविष्यात वाढत्या मूल्याने आधार देणारे असले पाहिजे. नाहीतर आपण करत असलेली गुंतवणूक तिचे भविष्यात कमी होत जाणारे मूल्य हे आपल्याला अडचणीत आणू शकते. म्हणून प्रत्येकाने गुंतवणूक करत असताना फायदा ही गोष्ट डोक्यात ठेवून गुंतवणूक केली पाहिजे. आर्थिक नियोजन हे शिक्षण घेऊन समजते असं नाही, तर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आपण आर्थिक नियोजन कसे करावे हे समजून सांगितले पाहिजे. उदाहरणार्थ, एखादी गृहिणी आपले घर चालवत असताना ती छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तडजोड करून कुटुंबासाठी लागणारे साहित्य यामध्ये ती गुंतवणूक करत असते आणि ती गुंतवणूक करत आलेली आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि त्याबरोबरच या गुंतवणुकीचा आधार असणारी बचत कशी करावी हे तिला चांगले समजते. मोठे मोठे गुंतवणूकदार यांना गुंतवणूक कशी करावी हे सांगावे लागत नाही. ते त्यांचे आलेले भांडवल आपल्या फायद्याच्या गोष्टीमध्ये गुंतवत असतात, त्यामुळे त्यांची गुंतवणूक मोठी असते. परंतु सर्वसामान्य माणूस विचार करतो की पैसा हा पैशाकडे जातो, असे नसते. त्यांनी त्या पटीत गुंतवणूक केली त्या पटीत त्यांना आर्थिक फायदा होणार. आपण गुंतवणुकीला ज्याप्रमाणे सुरुवात करू त्याप्रमाणे आपल्यालाही फायदा होणार आहे. म्हणून गुंतवणूक करणे आवश्यक आहे. बचत हा गुंतवणुकीचा आधार आहे. सर्वसामान्य व्यक्तीच्या जीवनात त्यांनी बचतीला महत्व दिले पाहिजे, कारण त्याचे उत्पन्न एकठोक पद्धतीचे नसते. थोडे थोडे येणारे पैसे त्याने बचत केली पाहिजे आणि त्याला योग्य ठिकाणी आर्थिक नियोजन करून गुंतवता आले पाहिजे, जेणेकरून त्यामध्ये वाढ होत जाईल व आपली आर्थिक प्रगती साधता येईल. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला बचतीची छोटीशी सवय लावा. अगदी लहान मुलांनाही त्यामधून ज्याच्या त्याच्या बचतीप्रमाणे गुंतवणूक करायला शिकवा. यामुळे प्रत्येकाला आपोआप आर्थिक नियोजन कसे करावे हे समजेल, जेणेकरून त्याच्या आयुष्यात त्याला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागणार नाही व एका उज्ज्वल भविष्याच्या दिशेने प्रत्येकाची वाटचाल होईल. म्हणून मला असं वाटतं की गुंतवणूक हा प्रगतीचा राजमार्ग आहे आणि बचत हा गुंतवणुकीचा आधार आहे. मित्रांनो, हा गुंतवणुकीचा विषय आपल्याला जर आवडला असेल तर नक्की आपणही यापुढे गुंतवणूक करा. आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या ज्यांचं वाढतं मूल्य असेल अशा क्षेत्रामध्ये गुंतवणूक करा आणि आपल्या उज्ज्वल भविष्याच्या दिशेने वाटचाल करा. एवढी एकच रिक्वेस्ट.